शंभर पैसे
येतो जरा साहेबाकडून,
पाणी तर प्या कोणाला
या गावात जा, त्या गावात जा, ते म्हणते माझा फोन करा, मस्टर काढा, पेमेंट करा, ते फायलीवर सह्या
तहसीलदार साहेबाकडे.
माझं नाव अजिंक्य
करा.
विहिरीतच पाजायचं होतं की तुम्ही सर,
अशोक अडसूळ, राहणार लोहटा पश्चिम, तालुका कळंब, जिल्हा
हा?
विहिरीतच पाजायचं होतं की पाणी.
धाराशिव. माझे चुलते शंकर रामकृष्ण अडसूळ हे खालील मागणीसाठी तहसील कार्यालय कळंब येथील दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस वार सोमवारपासून आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत.
त्यांना मासे खाऊ घालायचे त्या विहिरीतले.
माझे पणजोबा श्री नामदेव गणपती अडसूळ यांचा चाराने हिस्सा, कोंडीबा तुळशीराम अडसूळ यांचा चाराने हिस्सा, लिंबाजी तुळशीराम अडसूळ यांचा
चला येऊ का मग?
दोघं सगळं चालतो आपलं चालतो का?
चाराने हिस्सा, निवृत्ती संतराम अडसूळ यांचा चाराने हिस्सा चाराने हिस्सा गेले चार पिढीपासून जुनी विहीर व झिरो पॉईंट पाच आर जमिनीमधील भा भागी
सगळे मार्ग उद्या जाऊ दे, उद्या सुट्टी परत या, परत परत या
माझं चार आडे
भागील असून
ते
तुम्हाला दोन एकर ऊस
त्याचा गट नंबर दोनशे अकावन्न हा आहे.
ते नाही परत दप्तरच घेऊन या, मग बघा ते तंक हातपाय जाड येतो, त्याशिवाय ते काय चालत नाही.
जमीन गट नंबर दोनशे अठ्ठावन्नचे सात सात बारा व
तुम्हाला
बघा तुमची
सामायिक क्षेत्र म्हणून
सांगतो चार महिने झाले मी तहसीलला
भीती, मला नाही मीटच कमी अहवाल
आज कायम नोंद आहे.
सारखी कागद देतोय.
जमीन गट नंबर दोनशे अकावन्न मधील जुन्या विहिरीचे पडझड पडझड झाल्यामुळे व
कुठं घेते तो कुठं गुंडाळून टाकते ते पाच हजार लागत.
प्रशासनाच्या अधिकाऱ्याला बी गरज पाहिजे, मिटलं पाहिजे सगळं.
सद सदरच्या विहिरीमध्ये सध्या परि परिस्थितीतील मागणी जास्त झाल्याने माझे वडील श्री शंकर रामकृष्ण अडसूळ व माझे चुलते श्री अशोक अशोक रामकृष्ण अडसूळ व माझे चुलत आजोबा मयत श्री बजरंग नामदेव
आग लागली तर आपण करणार, आपण नाही तर मग तुमच्याकडे नैतिक मत पाहिजे. काय साहेब जाऊ दे बाबा,
येऊ का?
अडसूळ यांचे दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी श्री
येतो मी सोमवारी येतो फक्त.
फोन केला की त्यांनी पण समोर आता एवढं वातावरण ताटे साहेबाचं फोन म्हणजे टॉनिक झाला मोठं त्यांना, आता ते भरून
महादेव लिंबाजी अडसूळ यांना रक्कम अडीच लाख रुपये विहिरीचा चाराने हिस्सा
काल केलता की
घेते चलन.
विक्री केला होता. श्री अशोक वसंत अडसूळ यांचे पणजोबा मयत श्री कोंडीबा तुळशीराम अडसूळ यांच्या जमीन गट नंबर
काल बी केलता साहेब समोर केलता.
यांचं समाधान झालं. मला वाटतंय कसं आहे, ते जर चलन भरून घेत असेल तात्पुरतं थोडं स्थगिती द्यावं.
दोनशे अठ्ठावन्न मधील जुन्या विहिरीमध्ये असलेला चाराने हिस्सा वारसाने श्री अशोक वसंत अडसूळ यांच्या नावे करण्यात आलेला आहे.
उद्या आपलं
स्थगिती पडती हो.
काय नाही स्थगिती झाली.
माझं पाणी भरायचं, मी दोन एकर रान रोकडं केला होता.
मयत मयत श्री निवृत्ती संतराम अडसूळ यांचे वारस श्री बालासाहेब निवृत्ती अडसूळ व पांडुरंग निवृत्ती अडसूळ यांचा जमीन गट नंबर दोनशे एकावन्न मधील जुन्या विहिरीतील असलेला चाराने हिस्सा दिनांक तेवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी दत्तात्रय वसंत अडसूळ यांचा रक्कम अडीच लाख रुपये विक्री केलेला आहे.
येतो मी येतो पाटील साहेब. सोमवारी पंधरा दिवसाचा वेळ मोरेलाही बोलतो आणखी नाही झालं तुम्हाला सांगा. हा
श्री दत्तात्रय वसंत अडसूळ व अशोक वसंत अडसूळ हे सख्खे दो सख्खे भाऊ भाऊ आहेत.
पकडलेलं नाही दुसरा असतो दाड्याला करायच्या मागून येतोय येतोय आपली तक्रार दिली
कैलास कैलासवासी लिंबाजी तुळशीराम लिंब लिंबाजी तुळशीराम तुळशीराम अडसूळ यांचा गट नंबर दोनशे एकावन्न मधील जुन्या विहिरीचे जुन्या विहिरीमध्ये असलेला चाराने हिस्सा व वारस वारसाने श्री महादेव लिंबाजी अडसूळ यांच्या नावे झालेला आहे.
बरं मला एक सांगा,
वरील खरेदीनुसार व वा वारसाने सालमान दोन हजार तेरा नंतर जमीन गट नंबर दोन दोन दोनशे एकावन्न मधील
काहीच करीत नसतं काय करावं?
होता तेवढंच
जुन्या विहिरीचे खालीलप्रमाणे भागीदार आहेत. श्री महादेव लिंबाजी अडसूळ यांचा आठाने हिस्सा, श्री अशोक वसंत अडसूळ यांचा चाराने, दत्तात्रय वसंत अडसूळ यांचा चाराने. साल सन दोन हजार सोळामध्ये महादेव लिंबाजी अडसूळ व अशोक वसंत अडसूळ यांच्या जमीन गट नंबर दोनशे एकावन्न मधील जुन्या विहिरीचे पडझड झाल्यामुळे सिमेंट कॉन्क्रीटमध्ये जुन्या विहिरीचे बांधकाम केलेले आहे. सदरील काम कालावधी श्री अशोक वसंत अडसूळ यांचा गट यांचा गट विकास अधिकारी वर्ग एक पंचायत समिती कळंब यांच्या कार्यालयाकडून शासकीय विहीर मंजूर झालेली होती. जमीन गट नंबर दोनशे एकावन्न मधील जुन्या विहिरी जुन्या विहिरीचे काम चालू असलेले असलेले सिमेंट कॉन्क्रीटमधील बांधकाम पंचायत समितीचे कनिष्ठ अभिनय अभिय अभियंता ग्रामपंचायत लोटा प चे सरपंच, ग्रामसेवक व रोजगार सेवक यांच्या हाताशी हाता हाताशी धरून शासकीय योजनेतून मंजूर झालेल्या विहिरीचे पेमेंट अंदाजे रक्कम तीन लाख रुपये खात्यात जमा करून घेतलेली आहे. जमीन गट नंबर दोनशे एकावन्न मधील जुन्या विहिरीचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर श्री महादेव लिंबाजी अडसूळ यांनी त्यांचे वय जास्त असल्यामुळे व शेतीतील काम होत नसल्यामुळे त्यांच्याकडील जमीन गट नंबर दोनशे एकावन्न मधील जुन्या विहिरी विहिरीचा असलेला आठाणे हिस्सा व झिरो पॉईंट तीन आर जमीन रुपये दोन लाख दोन लाख रुपये दिनांक सहा पाच दोन हजार चोवीस रोजी माझे चुलते श्री शंकर रामकिशन अडसूळ यांनी खरेदी केलेला आहे.
सरपंच त्या दिवशी पण तुमची माणसं आले. सरपंचाला नोटीस आहे, सरपंचाला हजर राहायचं काम नाही. होते अहो, आजवर कुकडला तरी घ्या म्हणलं होतं ना. सरपंच त्या दिवशी म्हणत होता, ही जुनी विहीर आहे, ते एक शब्दही बोलत नव्हता.
साल मान दोन हजार चोवीस नंतर जमीन गट नंबर दोनशे एकावन्न मधील जुन्या सामायिक विहिरीमध्ये खालीलप्रमाणे भागीदार: श्री शंकर रामकिशन अडसूळ तीन आर जमीन व विहिरीचा आठाने हिस्सा, श्री अशोक वसंत अडसूळ एक आर जमीन व चार हिस्सा. अशोक वसंत अडसूळ यांचा शासकीय योजनेतून गट विकास अधिकारी वर्ग पंचायत समिती कळंब कार्यालयाकडून शासकीय विहीर मंजूर असल्याने व जमीन गट नंबर दोनशे एकावन्न मधील जुन्या विहिरीचे बांधकाम पूर्ण झाल्याने श्री अशोक वसंत अडसूळ यांनी तलाठी साहेब व सचिव रामा रामाकांत हाडुळे लोटापूर्व सज्जे यांच्याकडून दिनांक आठ आठ दोन हजार तेवीस रोजी जमीन गट नंबर दोनशे बावन्न मध्येही श्री अशोक वसंत अडसूळ व दत्तात्रय वसंत अडसूळ यांच्या नावे स्थळ पाहणी पं पंचनामा न करता सामायिक विहिरीची नोंद जमीन गट नंबर दोनशे बावन्न मध्ये विहीर नसताना खोटी व चुकीची नोंद घेतलेली असून त्याचा फेरफार क्रमांक तेरा एकतीस हा आहे. श्री अशोक वसंत अडसूळ यांचा शासकीय विहिरीचा लाभ मिळा मिळाला असल्याने विहीर फेरफार चुकीचा घेतलेला असून
पॉईंट आणि ही
तत्कालीन तलाठी श्री श्री रमाकांत हाडुळे व श्री पवार श्रीनिवास गोविंदराव मंडळ अधिकारी शिराढोण यांच्या विरुद्ध प्रशासकीय कार्यवाही होणे आवश्यक आहे.
कोणाची
या ठिकाणी अति अतिशय संविधानिक पद्धतीचे जे आमरण उपोषण आहे, पश्चिम लोहटा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव, या ठिकाणी अतिशय अनोख्या पद्धतीच्या त्यांच्या मागण्या आहेत. मौजे लोहटा पश्चिम येथील जमीन गट क्रमांक दोनशे एक्कावन्नमधील जुन्या विहिरीचा स्थळ पंचनामा करण्याबाबत. नंबर दोन, मौजे लोहटा पश्चिम येथील जमीन गट क्रमांक दोनशे बावन्नमधील श्री अशोक वसंत अडसूळ यांना शासनामार्फत M R E G S अंतर्गत मिळालेल्या शासकीय विहिरीचा स्थळ पंचनामा करण्याबाबत.
दोन हजार तेरा सोळा सतरामध्ये काम चालू असताना, आमचं काम चालू असताना.
नंबर तीन, मौजे लोहटा पश्चिम येथील जमीन गट क्रमांक दोनशे बावन्नमधील अशोक वसंत अडसूळ व दत्तात्रय वसंत अडसूळ यांच्या सामायिक विहिरीचा स्थळ पंचनामा करण्यात यावा. नंबर चार, माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय कळंब यांचे पत्र क्रमांक दोन हजार चोवीस महाजमा एक कावी दोन हजार चार दिनांक चोवीस बारा दोन हजार चोवीस अन्वये मूळ अभिलेखाचे पडताळणी करून सदर प्रकरणातील वस्तुस्थितीचा अहवाल अभिलेखासह सादर करण्याविषयी आपल्या स्तरावरून तात्काळ कारवाई करण्यात यावी. नंबर पाच, फेरफार क्रमांक तेरा एकतीस नुसार सात बारा पत्रकावर चुकीच्या पद्धतीने विहिरीची नोंद घेऊन या प्रकरणातील कर्मचाऱ्यावर तात्काळ प्रशासकीय कारवाई करण्याबाबत अशा एकूण पाच मागण्या घेऊन श्री.